आदित्य ठाकरे वरळीत उभे राहतात की घाबरून दुसरा मतदारसंघ शोधतात? ठाकरे शिंदे पुत्रांमध्ये जुंपली. लोकसभा निवडणुकीनंतर आता विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना अपेक्षित यश मिळालं नसलं तरीही त्यांचे 7 उमेदवार निवडून आल्याने शिंदे गटाचा उत्साह वाढलाय. त्यातच ठाणे कल्याणसह मुंबईतील एका जागेवरही शिवसेना शिंदे गटाने बाजी मारल्याने आता मिशन मुंबईचा नारा महायुतीकडून दिला जाते. त्यातच मुंबई सर्वात चर्चेत असलेल्या वरळी विधानसभा मतदारसंघात यंदा आदित्य ठाकरेंना कोणाचं आव्हान असणार यावरून चर्चा रंगली आहे. एकीकडे मनसेविरुद्ध आदित्य ठाकरे अशी चर्चा सुरू असताना आता शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि खासदार श्रीकांत शिंदे यांनी वरळी विधानसभा मतदारसंघातील लोकसभेच्या मतदान आकडेवारीवरून आदित्य ठाकरेंना टोला लगावला आहे. आदित्य ठाकरेंच्या वरळी मतदारसंघातून शिवसेनेला केवळ 6,000चं लीड असल्याचं त्यांनी म्हटलंय. लोकांमध्ये फेक नरेटिव्ह पसरवला, तो नरेटिव्ह आम्ही पुसू शकलो नाही. संविधान खतरे में, संविधान बचाव अशा सगळ्या खोट्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवल्या आणि लोकांनी त्याला बळी पडून हे एकगट्टा मतदान महाविकास आघाडीच्या उमेदवारांना केलं, त्यामुळे त्यांचा विजय झाला असेल. मात्र ही टेम्पररी गोष्ट आहे, ही परमनंट अरेंजमेंट नाही. लोकांची दिशाभूल करून लोकांचं मतदान मिळवलं असा आरोप खासदार श्रीकांत शिंदे यांनी कल्याणमध्ये केला आहे. कल्याणमधील आचार्य अत्रे रंगमंदिरात राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटातर्फे खासदार श्रीकांत शिंदे, खासदार सुनील तटकरे यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना खासदार शिंदे यांनी पराभवावर भाष्य केलं. लोकांची दिशाभूल एकदा करू शकता, वारंवार दिशाभूल होत नसते. आगामी विधानसभेला महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील आणि पुन्हा एकदा महायुती सरकार महाराष्ट्रात येईल असा विश्वासही शिंदेंनी व्यक्त केला आहे.
लोकांमध्ये फेक नरेटिव्ह पसरवून आणि ते फेक नरेटिव्ह जे आहे ते आम्ही पुसू शकलो नाही. लोकांना जे आहे खोटं बोला पण रेटून बोला, जोरजोरात खोटं बोललं रोज तर लोकांना ते खरं वाटायला लागतं. अशीच परिस्थिती जी आहे ही काही विशिष्ट समाजाला घेऊन, काही जातींना घेऊन जे आहे हे त्यांनी केलं. संविधान खतरे में है, संविधान जे आहे बचाव, या सगळ्या खोट्या गोष्टी ज्या आहे लोकांपर्यंत पसरवल्या, लोकांपर्यंत घेऊन गेल्या आणि लोकांनी त्याला बळी पडून जे आहे हे मतदान जे आहे, इकट्ठा मतदान जे आहे हे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना केलं आणि त्याच्यामुळे जो आहे तो त्यांचा विजय जो हा झाला असेल. पण ही टेम्पररी गोष्ट आहे, हा परमनंट अरेंजमेंट नाही. इथे लोकांची दिशाभूल जी आहे ही करून तुम्ही मतदान मिळवलेलं आहे. लोकांची दिशाभूल जी आहे ते एकदा करू शकतो, वारंवार जे आहे लोकांची दिशाभूल जी आहे तिथे होत नसते. आणि येणाऱ्या विधानसभेला जे आहे हे महायुतीचे जास्तीत जास्त उमेदवार जे आहे निवडून येतील आणि पुन्हा महायुतीचं सरकार जे आहे महाराष्ट्रामध्ये येईल. तर त्यांना अपेक्षा होतं की 40,000पेक्षा जास्त मताधिक्य मिळेल, पण लोकांनी त्यांनी त्यांची जागा जी आहे ती दाखवून दिली. तिथे फक्त 6,000 मताधिक्यांवरती ते आले आणि मला वाटतं त्यांना जे वाटत होतं की मराठी माणूस जो आहे तो आमच्या त्यांच्याबरोबर आहे, पण मराठी माणूस जो आहे तो खऱ्या अर्थाने जो आहे शिवसेनेच्या बाजूने, धनुष्यबाणाच्या बाजूने जो आहे हा बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या बाजूने उभा राहिला आणि त्यांनी ते जे आहे मतपेटीतून जे आहे दाखवून दिलं. आणि म्हणूनच 19% जो वोट शेअर आहे जे मतदान शिवसेनेला पडायचं त्याच्यातून 14.5% जे आहे मतदान जे आहे खऱ्या शिवसेनेला धनुष्यबाणाला इथे पडलेलं आहे.
आणि शेवटचा प्रश्न, वरळीत कमळ फुलणार नाही असं आदित्य ठाकरे म्हणाले, काय सांगाल?
आता ते बघा, पुढच्या वेळेस वरळीमध्ये ते उभं राहतात का नाही तोच एक मोठा प्रश्नचिन्ह आहे. का दुसरा मतदारसंघ शोधतात घाबरून.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.